विरोधकांनी चिमटा काढलाय. Chhagan भुजबळांना महायुतीमध्ये डावललं जातंय का असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. विरोधकांनी Chhagan Bhujbal यांना चिमटा काढलाय. तर Chhagan Bhujbal यांना महायुतीमध्ये डावललं जातंय का, निर्णय प्रक्रियेत त्यांना सहभागी करून घेतलं जात नाही असा विरोधकांनी चिमटा काढलाय. सोबतच राज्यसभा निवडणुकीवरून सुद्धा विरोधकांनी Chhagan Bhujbal यांना चिमटा काढलाय. राज्यसभा निवडणुकीसाठी Chhagan Bhujbal यांचं नाव आधी चर्चेमध्ये होतं, मात्र ऐन वेळेस सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली गेली. त्यानंतर Chhagan Bhujbal यांनी मी सुद्धा या जागेसाठी उमेदवारीसाठी इच्छुक होतो असं म्हटलं होतं. दिल्लीमध्ये त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा झाली होती असं सुद्धा Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. त्यानंतर मात्र विरोधकांनी Chhagan Bhujbal यांना चिमटा काढलाय. तर विरोधक काय म्हणालेत पाहूयात.
कसं आहे की साहजिकच आहे, इतके सिनियर नेते, त्यांची स्वतःची लोकसभा लढायची इच्छा असताना त्यांना दिली नाही, राज्यसभेमध्ये जायची इच्छा असताना राज्यसभा त्यांना मिळाली नाही. साहजिकच आता बाहेर जरी ते खुलेआमपणे बोलत नसतील तरी मनातून तर त्यांना दुःख नक्की झालं असेल असं दिसतं.
नाशिकला त्यांनी लढावं अशा पद्धतीनं सगळं चालू होतं, म्हणूनच डिले झालं. कारण गोडसेनाच उमेदवारी द्यायची तर मग एक महिना का थांबला अशा प्रकारचा प्रश्न. Chhagan Bhujbal या महाराष्ट्रात एक ज्येष्ठ नेते आहेत, ठीक आहे, वेगळ्या पक्षाचे असतील, त्यांचा आदर सगळेच करतात. त्यांची इच्छा वारंवार मारली जाते, मग येणाऱ्या काळात याचे काही ना काही दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील असं मला वाटतं.
का मागताय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मी सांगायची गरज नाही, कारण नाशिकच्या विजयाने सिद्ध केले की ज्या तऱ्हेने मोठा विजय त्या ठिकाणी प्राप्त झाला. साहजिक आहे, प्रत्येकाला राजकीय महत्वाकांक्षा असते आणि वाटतं की आम्हाला काही गोष्टी मिळाव्या, पण तो त्यांच्या पक्षांतर्गतचा प्रश्न आहे, पक्षाने त्यांचा निर्णय घ्यावा आणि मला वाटतं पक्षाने त्यांचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काल मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं अजितदादांचं की आमच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी मतभेद नाही आहेत, आम्ही एकत्र आहोत. मला वाटतं राजकारणामध्ये प्रत्येकाला एक अपेक्षा असते आणि राजकीय उमेद असणं किंवा राजकीय अपेक्षा असणं काही चुकीचं असं असण्याचं कारण नाही.
तर भुजबळांवरील विरोधकांच्या या टीकेनंतर दादा भुसे काय म्हणाले तेही पाहूयात.
भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता दादा भुसे जरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही आमदार महोदय, काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.